नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील सुनंदा कापरे लिखित आमची आनंद यात्रा या प्रवास वर्णनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग बघूयात आज नैनिताल, मसुरी, कॉर्बेट पार्क, राणीखेत ही एक आनंददायी सहल. सहलीस जाण्याचे ठरवल्याप्रमाणे त्या दिवशी संध्याकाळी साधारणपणे पाचच्याच राजधानी एक्सप्रेसने आम्ही दिल्लीला निघालो. दुसरे दिवशी सकाळी साधारण दहा वाजता तिचं दिल्लीत आगमन झालं. गाडी वेळेवर आली. आमच्या ग्रुपमधील सर्वजण स्टेशनवर एकत्र जमलो. प्लॅटफॉर्मवरून सामान घेऊन जिना उतरून अजमेरी गेटला गेलो. पुलावर सर्वत्र स्पष्ट सूचना असल्यामुळे अजमेरी गेटला जाण्यास काहीच दिक्कत पडली नाही आम्हाला. सुमारे दहा मिनिटांनी आम्ही तिथे पोहोचलो. सामान बसमध्ये ठेवलं. सहलीचे आयोजन केलेल्या प्रवासी कंपनीचे म्हणजेच सचिन ट्रॅव्हल्सने आम्हाला बसचे सीट नंबर आगाऊ दिलेले होते. तिथे बसूनच पुढचा प्रवास केला. बस अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी दिल्लीहून निघाली, कारण मागच्या गाडीने येणाऱ्या लोकांना थोडा उशीर झाला होता. सहल कंपनीस बऱ्याच ठिकाणी टोल द्यावा लागत होता. बाहेर खूपच ऊन होतं. आमची बस ए सी असल्याने आम्हाला त्रास झाला नाही. दोन अडीचला गाडी जेवणासाठी थांबली. जेवण अतिशय रुचकर होतं. रसगुल्ला ही स्वीट डिश होती. खूप भूक लागली असल्यामुळे अन्नावर सगळेजण आम्ही तुटून पडलो. जेवण करून बसमध्ये बसलो आणि झोपी गेलो. चारच्या सुमारास जाग आली आम्हाला. उत्तर प्रदेशातील छोटी मोठी गावे लागली. रस्ते अरुंद असल्याने ट्रॅफिक जाम होतं. पुढे साडेपाचला चहाची वेळ झाली. एक धाबा टाईप हॉटेलमध्ये गाडी थांबली. हॉटेल समाधान झोपडीसारखं केलं होतं. त्यात चहाची टेबलं ठेवली होती. सर्वांनी तिथे अमृततुल्य चहा घेतला आणि हॉटेलच्या नावाप्रमाणे सर्वांना समाधान वाटलं. आजूबाजूस विटांची घरं होती, पण ती प्लास्टर केलेली नव्हती. कुठेही कशीही बांधली गेलेली होती. रस्ते मोठे करण्यासाठी रस्त्याच्या बाजूला सर्व झाडं कापली गेली होती. लाकडांचे एकसारखे ओंडके करून बैलगाडीतून, जीपगाडीतून भरून कुठे घेऊन चालले होते कोण जाणे. शेवटी साडेआठला आम्ही नैनितालला पोहोचलो. फ्रेश होऊन जेवायला बसलो. केव्हा एकदा गादीवर पडू असं झालं होतं. थंडी मी मी म्हणत होती. गाद्या वगैरे गार गार होत्या. तीन तीन पांघरुणं होती तरीही गारच लागत होतं सगळं. दुसऱ्या दिवशी सकाळी साडेसातचा वेकअप कॉल असल्याने आम्हाला त्याचंही एकदम हायसं वाटलं.
सकाळी दहा वाजता नैनितालचा फेरफटका मारण्यासाठी बसमध्ये बसलो. नैनिताल ह्या नावाची एक दंतकथा सांगतात ती अशी. दक्ष राजाच्या यज्ञाच्या कार्यक्रमात सर्व राजांना तसंच देवांना आमंत्रण दिलं गेलं, परंतु शंकराला काही आमंत्रण नव्हतं. यज्ञ सुरू झाला, परंतु शंकर न आल्यानं दक्ष राजाच्या कन्येनं पार्वतीनं म्हणजेच सतीनं यज्ञकुंडात उडी घेतली. नारदाद्वारे ही गोष्ट शंकराला कळली. तिला वाचवण्यासाठी शंकर धावून गेले. अर्धवट जळालेल्या सतीला शंकरांनी उचलून घेतलं तेव्हा तिचा एक डोळा खाली पडला आणि तिथं तळं उत्पन्न झालं, म्हणून याचं नाव नैनिताल. इथे एकूण अशी अठ्ठेचाळीस तळी आहेत, पण ती सर्व काही पाहता येत नाहीत. आज आम्ही नैनी देवीचं मंदिर आणि नैनिताल तळं पाहिलं. तिथंच एका मोठ्या हनुमानाचं दर्शन घेतलं. मारुतीच्या छातीला एक खड्डा करून त्यात रामसीतेची छोटी मूर्ती बसवली होती. देवदर्शन झाल्यावर नावेतून सफर करायला निघालो. दीड तासाची ही फेरी होती. नावाडी नाव चालवत होता. तळ्याच्या सभोवती मोठमोठी झाडं असल्यानं हिरव्या रंगाचं रिफ्लेक्शन पाण्यात पडलं होतं, त्यामुळं सर्व पाणी हिरव्या रंगाचं दिसत होतं. पाण्यात हात घालून बघितला असता खूप गार गार स्पर्श जाणवला आणि हातात घेतलेलं पाणी अगदी स्वच्छ आणि चवदार होतं, कारण ते नैसर्गिक तळं आहे. तळ्याची स्वच्छता खूप आहे. कुठेही घाण नव्हती किंवा लोकही पाण्यात उतरत नव्हते. उतरणं शक्यच नाही, कारण त्याची खोलीच एकशे तीस मीटरच्या पुढे आहे. एका बाजूनं तळं आणि उंचावर मॉल रोड होता. मॉल रोडवर गाड्यांची, माणसांची आणि दुकानांची एकच गर्दी उसळली होती. तरी सकाळी आठ नंतर मॉल रोडवर मोठ्या गाड्यांना जाऊ देत नाहीत. आपल्याकडील बाजारपेठेसारखाच रस्ता आहे तिथे. तिबेट मार्केटमध्ये चक्कर मारून थोडी खरेदी करून पुन्हा साडेबारापर्यंत हॉटेल स्विसमध्ये पोहोचलो. गरम गरम जेवण केलं. जेवून विश्रांती घेऊन पुन्हा तीन वाजेपर्यंत बाहेर पडलो. आता नॅशनल झू आणि हनुमान मंदिर आणि सूर्यास्त पाहायचा होता. डॉक्टर गोविंद वल्लभभाई पंत प्राणी संग्रहालय समुद्रसपाटीपासून दोन हजार पंचेचाळीस फूट उंचावर आहे. तिथे बसला जायला परवानगी नाही म्हणून जीप गाड्यातून गेलो. ड्रायव्हर फार सफाईनं वळणं घेत होता. समुद्रसपाटीपासून इतक्या वर आलो होतो. थंडी वाजायला लागली होती. गार गार वारं वाहू लागलं, त्यामुळे डोकं गच्च झाकून घेतलं आणि पुढे पुढे चालतच राहिलो. तिथली तिकीटं आधीच काढून ठेवली होती, त्यामुळे त्यात वेळ गेला नाही. वेगवेगळे प्राणी पाहत होतो. सैबेरियन पांढरा वाघ सर्वात उंच होता. प्राण्यांना अगदी नॅचरल जंगल वाटावं अशीच व्यवस्था आहे. बाकी इतर वाघ, चित्ते आणि हरणं तसंच हिमालयीन काळे अस्वल आहेत.
पाच वाजता प्राणी संग्रहालय बंद होणार होतं, त्यामुळं पाचच्या आत आमचं सर्व पाहून झालं आणि खाली उतरण्यास सुरुवात झाली. खाली गाड्या तयारच होत्या. त्यात बसून देवीचं मंदिर पाहण्यास गेलो. देवीचं मंदिर फारच सुंदर आणि स्वच्छ होतं. फोटोग्राफीस तिथे मनाई होती. त्याच मंदिरात इतरही देवांची मंदिरं होती, ती सगळी बघितली. बाजूला बगीचा होता. हे सर्व पाहून झाल्यानंतर सूर्यास्त पॉईंट पाहायला गेलो. परंतु सूर्यास्त होण्यास अजून खूप अवकाश होता, म्हणून एक सुंदरसा गेम खेळलो. लक्ष देऊन हा खेळ खेळायचा होता. त्या खेळाला बक्षीस होतं, <laughs> पण कोणालाच बक्षीस मिळू नये म्हणून असा अवघड खेळ ठेवला होता की काय कोण जाणे. नंतर सूर्यास्ताचे लोभस दृश्य पाहून परत हॉटेल स्विसला आलो. चहा घेतल्यानंतर अशरफ अली खानचे जादूचे प्रयोग दोन तास चालले. मस्त खेळ झाले. हातचलाखी किती असते हे पाहून आश्चर्य वाटलं. ते गृहस्थ पुण्याहून आले होते. चांगलीच बिदागी घेऊन ते परत गेले. अशा रीतीने त्या दिवशीचा कार्यक्रम संपला.
मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक आणि आपली पुढची पिढी या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या बुधवारी. तोपर्यंत झूम प्रवासाचे स्वप्न बघत राहा. धन्यवाद.